Mangaon तालुक्यातील निजामपूर येथे माणुसकीला काळिंबा फासणारा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. जवानीच्या उंबरठ्यावर पाय ठेवलेल्या 18 वर्षाच्या मुलाने 80 वर्षांच्या वृद्ध महिलेवर वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की दिनांक 1 जुलै ते 19 डिसेंबर दरम्यान आरोपी सिद्धेश घोणे, वय 18 वर्ष, राहणार निजामपूर याने निजामपूरमध्येच राहणाऱ्या पीडित वृद्ध महिलेच्या घरात घुसून अनेकदा अत्याचार केला होता. यानंतर दिनांक 19 डिसेंबर रोजी आरोपी याने पुन्हा पीडितेच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला असता पीडित महिलेने विरोध केला असता आरोपी याने पीडित महिलेला मारहाण करून खाली जमिनीवर आपटले व जीवे ठार मारण्याची धमकी देत पुन्हा अत्याचार केला. या घटनेची नोंद माणगाव पोलीस ठाणे येथे करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले करीत आहेत. Raigad Pratibimba News bureau, Mangaon.